मागत होता, पण त्याला जोरात खवळायला. म्हणलं, अहो काय खवळायचं?
तसं तसं बरं एवढं.
सिरियलने सगळे सुरेखाताई, आई, आजी, बाबा.
सुनबाई आमच्या.
या सगळ्या सुना.
दोन लेकी.
एक एक नवरदेव, सगळ्या सुना. प्रज्वल.
प्रज्वल युट्यूबवर काका काय दाखवतोय?
प्रज्वल.
काय?
एक नवर द्या.
युट्यूब वर दाखवतो एक नवरदेव आणि सगळ्या सुना.
नाही, दोन बहिणी नाही का? दोन बहिणी, तीन.
ए, माझा मोबाईल कुठे आहे? मोबाईल दे इकडं. मोबाईल दे पटकन.
हाय हाय, श्री स्वामी समर्थ.
कर कमेंट, श्री स्वामी समर्थ.
लाईक केले, धन्यवाद राजू भाऊ.
राजू राजू दादा आले. ए प्रज्वल, प्रज्वल, राजू फापाळे आले बघ. राजू, ए प्रज्वल, राजू दादा, हे मेवणीबाई, या सासूबाई, या
बघू इकडं.
आजी सासूबाई.
सासूबाईंच्या आई आणि ते सासूबाईंचे वडील.
तुमच्या
कुठं आहे सांगा, कुठं आहे?
आईच्या घरी आहे, आईच्या घरी, आईकडं आहे, माहेरी आहे. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जुनं ते सोनं, हा जुनं ते सोनं.
हो, जुनं ते सोनं.
बघा सोनं कसं खणखणीत सोनं आहे, दिसलं का? छान कुटुंब, छोट कुटुंब नाहीये बघा, लय मोठं कुटुंब आहे.
गेलं खाली, गेले बेडच्या खाली पोरं गेले. श्री श्री स्वामी समर्थ.
रमेश दादा श्री स्वामी समर्थ म्हणतात.
सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुरेखा नाईकवाडी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर दिवसांनी लाईव्हवर आले मी, म्हणजे लाईव्ह घेत होते हे, पण मी नव्हते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ए तुम्हाला
त्यांना दे.
हं? खायचं का नाही? नक्की जाऊन अश्विनी सोमोशी चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कसे वाटतात तेही सांगा.
राजू दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ राजू भाऊ, श्री स्वामी समर्थ तुम्हालाही.
वाकडी बसली का तू?
हं?
वाकडी बसली तू?
मी मला जागा नाही मागे सारखं.
सांग ना असं.
काय चाललंय, झाले का चहा? सायंकाळचा चहा झाला का?
आजचे शॉर्ट व्हिडिओ छान, लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. जय महाराष्ट्र.
वेदांत दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र तुम्हालाही.
वैभव दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा, कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय काम काय?
सागर दादा काय चाललंय काय नाही, तुमच्याशी गप्पा मारत आहोत.
हाय.
विसरू विसरू कसा मी तुला, हाय ताई.
हाय हाय दादा, हाय. श्री स्वामी समर्थ.
राजू दादा म्हणतात आईच्या गावाला आनंद गगनात.
हो हो हो, बरोबर आहे राजू भाऊ.
विसरू कसा मी तुला, कसे आहात सर्वजण? छान आहे.
सर्वजण मस्त आहे, मस्त आहे. तब्येती थोड्याशा डाऊन झाल्या आहे सर्वांच्याच, पाणी चेंज झालं त्याच्यामुळं.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा. ए तेरा बलन ते उचला, बॅग मध्ये ठेवा तुमच्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवाज कमी करून बंद करा. इकडे लाव काय. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मुली बरे आहेत का? काळजी घ्या.
हो हो हो, मुली बऱ्या बऱ्या आहे, खेळत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा.
व्हायरल इंडिया जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बाय 100% राजू भाऊ, बाय बाय, 100% बाय. असाच सपोर्ट करत राहा सर्वांना, एकमेकांना सपोर्ट करत राहा.
विसरू कसा मी तुम्हाला, गावी आले आता.
हो हो, गावी आहोत, गावी आले आहेत, माहेरी आहे आता सध्या मी आईच्या घरी आहे. हे आईच्या इथे आहे. भाऊ कुठे आहे? भाऊ आहे, इथेच आहे, आहे इथेच आहे, शेजारी बसलेले आहे. बोला.
नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नमस्कार ताई, नमस्कार.
संदीप दादा नमस्कार. संदीप दादाच म्हणत होते या लाईव्हला.
नमस्कार. संदीप दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ दाजी.
काही पण प्रताप दादा 3 नंबर लाईक. अश्विनी ताई जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
राजू दादा म्हणतात विसरू कसं तुला, नाव एकच नंबर. हो हो हो.
हो हो, फर्स्ट टाइम.
कृष्णा कृष्णा दादा भारी दिसते बघा तुम्ही, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.
संदीप दादा म्हणतात नमस्कार दाजी.
नमस्कार दाजी, नमस्कार.
नमस्कार संदीप दादा.
प्रताप दादा, राजू दादा जय शिवराय म्हणत आहेत.
शिवराय.
संदीप दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद.
लाईक डन, धन्यवाद दादा. ताई साहेब दाजी.
व्हायरल इंडिया ताईसाहेब दाजींना बघायचे आम्हाला.
हा बघा की दाजी आहे तेच. नाही दररोज म्हणजे गावी आल्यापासून दाजीच लाईव्ह घेत होते. आणि काही आपल्या दादांचं चाललं होतं, ताई लाईव्हला येत नाही. संदीप दादाही कॉमेंट्स केल्या होत्या आता शीतल ताईंच्या याच्यावर.
संदीप दादा म्हणतात दाजी बोलत होते का? हो हो संदीप दादा, मीच बोलत होतो.
हो हो.
तब्येत बरी नाहीये जरा.
पाणी चेंज झाले गावाला आल्यापासून, त्यासाठी आवाज वगैरे सर्दी वगैरे झाले.
हा.
नको बाबा, एवढं नको जायचं. हा नको जाऊ जाऊ.
काही पण प्रताप दादा, संदीप दादा जय शिवराय. संदीप दादा म्हणतात जेवण झालं का ताई?
हो हो, जेवण झालं दादा, जेवण झालंय. जय शिवराय. नमस्कार करतो.
नमस्कार करतो मनापासून सर्वांना. नमस्कार करत आहेत आपले दादा.
नमस्कार नमस्कार. नमस्कार.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा चॅनल लाईक करा, लाईक करा मित्रांनो. लाईक खूप कमी आहेत. भरपूर लोक पाहतात पण लाईक कमी करतात.
लाईक करत चला.
संदीप दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ.
हे काय केलं बाबा असं?
अश्विनीचे आजी आजोबा आहेत. आजी आजोबा बसलेले आहेत समोर अश्विनीचे.
आईचे आई वडील आहे.
आईचे आई वडील आहेत.
वडिलांचे आई आई वडील नाहीये म्हणजे.
व्हिडिओ खूप छान, धन्यवाद दादा. खूप छान, धन्यवाद तुम्हाला.
दरवा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अश्विनी चॅनलवर जाऊन नक्की बघा नवीन असाल तर. नमस्कार आई.
नमस्कार आई वडिलांना नमस्कार नमस्कार.
नमस्कार, ते लांब बसलेले आहे.
प्रताप दादा म्हणतात आजी आजोबांना नमस्कार. धन्यवाद प्रताप दादा.
धन्यवाद, त्यांच्यावर आम्ही नमस्कार घालतो तुम्हाला. नमस्कार.
बनाना किती घाण लागले.
लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.
गणपत दादा नमस्कार. वहिनी साहेब कोठून आहात तुम्ही?
आम्ही आता सध्या मी श्रीरामपूरवरून बोलत आहे. आईचे गाव आहे श्रीरामपूर, माझे माहेर आहे. आणि तसं आम्ही कर्नाटकला राहतो जॉबसाठी. मिस्टर तिकडे जॉब करतात. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
संदीप दादा म्हणतात आज काय बनवलं ताई?
आज आईनी पुरणपोळ्या बनवल्या होत्या. पुरणपोळ्या, सार भात, भजी, कुरडई बनवले होते जेवायला.
काय नाव तुझी? तू वडापाव खाल्लाय ना? हिने नाही खाल्ला ना?
तुम्ही काय जेवण केले दादा दुपारचे?
ए वडा वडा वडापाव वडा.
काय जेवण केले?
नाही खाल्ला का बस?
मी खाल्ला नाही पप्पा.
असा सपोर्ट करत राहा.
मॅरीगोल्ड वडापाव.
तू खाल्लाय, अंजली खाल्लाय, तू खाल्लाय, खुशीने खाल्लाय.
अश्विनी सोमोशी या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात.
ते बघ, खाल्लाय.
तब्येत कशी आहे ताई सर्वांची?
सर्वांची तब्येत बरी आहे.
अंजलीने खाल्लं.
थोडीशी म्हणजे आता पाणी चेंज झाले म्हटलं थोडंसं सर्दी वगैरे होणारच.
नाशिकला कोण राहतं तुमचं?
झोपा मग आता. कोण आहे? आता
इथे इथे.
हो.
झोपायचा टाइम नाही, झोपून उठलोय आम्ही. दादा तुम्ही झोपू शकतात नक्की.
एवढे वडापाव खाल्ले तेवढे.
झोपायचा टाइम झाला असेल तुमचा, नक्की तुम्ही मोबाईल बंद करून झोपू शकता.
आमचे नाही ना.
आम्ही आत्ताच उठलो आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला झोप मस्त लागो.
ते तुला आवडत ते
जेवण.
वांग्याची भाजी, चपाती, भात ताई.
हो का, मस्त दादा.
आवडायला सगळंच आवडत.
आणि मी गावाला आल्यापासून मँगलोरला
तुला बरं
नाही, हे आलते ना नंतर.
मला आवडत आपलं.
नमस्कार ताई,
मला बी आवडत.
ए तुला
कर्जत टू बदलापूर. नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ह्या ह्या हे नंतर आपले रेंज गेल्याच्या नंतर आले वाटतं. बरं, ओके. लाईक डन, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
त्यांनी दाखवलंच नाही.
बंद करा ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मला काय आलं, त्यांनी का नाही दाखवलं? कारण मी असे व्हिडिओ बघितला आहे, तर तोंडाला आलतो म्हणजे ते आईस्क्रीम खाल्लं,
दादा लाईक डन केले, धन्यवाद.
मनोहर दादा.
आता हा मनोहर दादा, मनोहर दादा श्री स्वामी समर्थ.
तोंडालाच लागले अख्खे आईस्क्रीम, म्हणून त्यांनी नाही दाखवलं.
झाला का चहा?
मला हे आवडत.
मी पहिलं हे बघ.
झाले का सायंकाळचा चहा झाला का दादा? झाला बंद. गोल गोल गोल.
चालेल. हो, नेटचा प्रॉब्लेम होता.
नेटचा अचानकच काय प्रॉब्लेम झाला कळलं नाही.
मच्छी बघ.
गोल गोल हा फिरत होता.
तुला आवडत
तू बघ, तू बघायचं काम करायचं मी आली
चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
मच्छी आणि
अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
भाकरी.
चहा बंद केला ताई, हो का? का बंद केला चहा? डायटिंग वर आहे का? चहा बंद केला, डायटिंग वर आहे का?
मला त्या आतमध्ये ते घाण असतं, घाण काढून टाकतो
का उन्हाळा चालू आहे म्हणून बंद केला?
मला ते काटे काढून
काटेवाले.
हे काहीतरी चावले मला जोरात. उन्हाळा चालू आहे म्हणून बंद केला.
हे मग चिकन आहे.
मटन मटन आता मटन.
सपोर्ट करतो ताई मी.
हो हो हो, तुमचा सपोर्ट आहे. तुमचं
ऊन लई आहे त्याच्यामुळे.
हो, ऊन पण भरपूर आहे. तसं आम्ही चहा घेतच नाही, भरपूर ऊन आहे. चालतंय चालतंय.
मला
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
चिकन आहे. ते नाव ते मटन आहे.
अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
आता ही चिकन पीस आहे.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
गिरणी केली का?
आणि तुम्हालाही सपोर्ट करतो आम्ही दादा.
मला लय आवडते घरी माझी आमलेट खातो मला.
बघ हे बघ हे बघ.
आज आम्ही
सर्वांचे धन्यवाद चॅनल लाईव्ह आल्याबद्दल.
आज आम्ही बिर्याणी अंडा नाही खात.
सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
अंडे खातो का मी?
मी खाती. आम्ही फ्रीजमध्ये अंडे नाही काय नाही बनवत.
काय दिसतंय?
काहीतरी चावलं बरं का, ज्यूस मध्ये काहीतरी होतंय.
येल्लो येल्लो वॉटरमेलनचं मिल्कशेक.
पोराला जर चावलं ना लय रडन कर.
सीसी वाले खाली या,
म्हणजे ते पिवळं कलिंगडाचा मिल्कशेक करतात.
सीसी खाली आहे.
सीसी वाले खाली या.
मला आवडतो, मला ते आवडत.
नाही कळलं काय बोलले, नाही कळलं दादा.
आपल्याला
सीसी कॅमेरे वाले खाली या म्हणायचंय का?
<laughs> असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
ते पण त्याला पण वेळ लागतो, पण तो व्हिडिओ येत ना, व्हिडिओ पटपट करीत आहे.
दाजींना म्हणत आहे का खाली या?
चला तर मग
ते नाही माहित, खतम केला.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल मित्रांनो. बाय. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा.
आता आहे ना नूडल्स.
मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.
मला
मला
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघत राहा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
मले वाटले होतं, मला वाटले होतं विसरली काय, विसरली काय.
अंडा मॅगी मॅगी नाही,
किती दिवस आहे गावाला? 8 दिवस आहे अजून.
नूडल्स.
सीतम जाधव भाऊ हाय हाय.
ती मॅगी नूडल्स.
दुसरं बघायचं का?
हाय, श्री स्वामी समर्थ.
28 CC आहे ताई.
ते कॉमेडी आपण हसत होतो.
28 CC आहे. नाही समजलं काय बोलतात तुम्ही दादा?
सिस्टर म्हणायचंय का?
हा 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 हा, समजलं समजलं.
सिस्टर आहेत म्हणायचं का? 28 सिस्टर.
हो, तेच म्हणायचं असणार आहे तुम्हाला.
आवाज एवढा बारीक आज, तब्येत बरी नाही दादा.
गावचे पाणी चेंज झाल्यामुळं आवाज आता व्यवस्थित येत नाही.
लाईव्ह बघत आहे. हो का? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
चालतंय तर मग आम्ही ही लाईव्ह बंद करू.
चला तर मग काळजी घे. ओके ओके.
हो हो, तुम्ही तुमची काळजी घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा.
प्रीतम दादा म्हणतात किती दिवसांनी लाईव्ह आले आहेत.
लाईव्ह दाजी घेत आहेत दादा रोजच्या लाईव्ह म्हणजे चालू आहे. 1-2 लाईव्ह घेतो फक्त.
पागल म्हणते
भरपूर दिवसांच्या नंतर मी स्वतः म्हणजे लाईव्ह आले.
मम्मीला सांग.
लाईक केले, धन्यवाद.
खुशी आम्हाला.
ए खुशी, खुशी तर लई मोठी.
TR डेकोरेशन म्हणतात गरम होत असेल खूप पत्राच्या घरामध्ये.
हो, बाहेर शेड आहे ना, शेडच्या ह्याच्यात म्हणजे बाहेर बसलो आहे शेड मध्ये.
निशांत दादा हाय.
हाय दादा, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ए
चला तर मग.
सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा लाईव्ह बंद करतो. परमाय समर्थ.
Arjun Das hi hi.
Hi hi Arjun दादा, हाय, श्री स्वामी समर्थ. ओके.
संदीप दादा म्हणतात एक तरी लाईव्ह घेत जा ताई, आठवण येते मला तुमची. ओके ओके दादा.
हो, दाजी घेत राहतात ना, दाजी घेत राहतात.
चालन, घेऊ घेऊ. अर्जुन दास दादा नवीन आहात आपण. अश्विनी सोमोशी आयडीचं नाव आहे, तेच आमचं नाव आहे.
अश्विनी सोमोशी नाव आहे, तेच आयडीचं नाव आहे. नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात. नवीन नवीन असेल तर व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आता बाहेर
कॉमेडी चॅनल आहे आपलं. दीदीने काय ते खायला आणलेलं आहे. हा,
माकडे ना, माकडे ना.
नक्की जाऊन बघा.
चला चला तर बाय.
कॉमेडी असतात आपले.